तर आज आलोय आम्ही आमच्या गावाकडच्या घरी. ह्या आहेत आमच्या मोठ्या जाऊबाई, ही आमची छोटी जाऊ, मी सगळ्यात छोटी. <laughs> चला तुम्हाला आमचं घर दाखवते.
मम्मी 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 हो नाही तुला मारलो.
हाय. तोडून कसं घाण होते.
कुठं आहे?
तर असा आहे आमचा गावाकडचा मोठा वाडा, जिथे आम्ही सध्या राहत नाही, पण कधी कधी सुट्ट्याला येतो. खूप मोठा स्पेस आहे इथं.
लिंबाचे बी झाड तोडलं. लय लोंबते फाटे खाली.
इकडे पार्किंगसाठी जागा आहे.
फाटे लोंबते खाली फरशीवर इकडचा मग.
इकडं आहे आमचा हॉल, घराचा एंट्रन्स, आणि असा सुंदर स्पेस आहे घराच्या समोर. इतकं मोठं घर आहे गावाकडचं, जे की सध्या बंद आहे, वापरात नाही. इकडे दीदी आणि ताई कसं फिरतायत झाडं बघत गावाकडचे.
ए काटे राहते त्याला धरते कशी हातात घुसते काटे.
इकडे विरूला पण खूप मस्त वाटतंय आज.
काटे नाही, काटे राहते कुठे दिसले तुला? रस नसते त्याच्यात.
आई आई मला मला निंबू तोडून दे.
लिंबू होय.
चला ताई आणि दीदी काय गप्पा मारल्या आता बघू.
अगं काटे राहतात रे, हात लावून.
ह्याच्यात रस की लिंबू.
लिंबू
कसं काय वाळून गेलं? येते चांगलं, कसं काय गेली?
कसले मोठ्यावानी लोंबलेली.
विरू बोल, इकडे बघ,
मनी लागली आणि लागली.
कुठं आलास? कसं वाटलं आले गावाकडे येऊन?
छान वाटलं.
मज्जा येईल का? इथेच राहावं का आपण?
निंबू पडते मी, निंबूच पडलं.
तुझा लय दगड मोठा मोडाय. का करणार लिंबू ना रे? हा.
हे मोठं दोंडा, मोठं दोंडा.
आई घ्या.
पडला हे तुझा त्या एवढं हा पडला घेतली तेवढा.
फुल तोडून घेतो.
हम्म. हम्म. लिंबू लागले असते.
हा, नाही काढायची.
काट्याचं झाड आहे इकडं.
इकडे वर टोचतील.
वीरू इकडे ये.
हे तोडला.
नको इकडे, त्याच्यावर किडे आहेत.
किडे येत त्याच्यावर वीरू इकडे.
थांब आता, मग आपण बॉक्सिंग करू. बॉक्स धर की करू. चल मग फेका फेकी करू का? धरे फेक तिकडं झाडा फेक. अजून का गेली ती. तू तोड.
येऊ मी चढू.
कुठे गेलं ना
<laughs> कसं आहे गावाकडचा नजारा?
खूप भारी भारी भारी.
हा मग फोटो काढ दोघीचा. काय करायलास?
ते तो कुठे गेलो?
कशाचे?
मारलं.
घाण येते.
कुठं चाललास?
तिथं.
इथं कुठं काय भेटले? दाखव.
वरी वरी काढ, चल चल मारणी तसं.
बोल. घरी आलाय की व्हिडिओ चालू आहे भाऊचा ब्लॉग. इकडं आला, लग्न ते झाले, जेवण ते झाले.
लाईट ऑन कर दीदी तिकडच्या सगळं. या घरचा सगळ्यात सुंदर एरिया. आणि ह्या आहेत आमच्या छोट्या ननंदबाई. खूप सुंदर हॉल आहे आमचा गावाकडचा, एकदम मोठा. इथे छोटंसं फंक्शन सुद्धा होऊ शकते, इतकं छान डेकोर केले आमच्या सासऱ्यांनी. बघा किती मोठा आहे. पण काय करणार, इतक्या सुंदर घरात आता आम्ही सध्या राहत नाही. सगळ्यांना जॉबवर जाण्या येण्याची सोय होण्यासाठी आम्ही इथून दुसरीकडे शिफ्ट झालोय, त्यामुळे सध्या गावाकडच्या घरी राहत नाही. पण सुट्ट्या लागल्यानंतर मात्र आम्ही लवकर इकडे येतो.
बरं थांबा ना, मी फोन करणार आहे. हो, तू बोलणार की दादाला?
रोज व्हिडिओ कॉल केला दिवस निकोला.
बोलणार आहेस का दादा?
बोल.
नाही, फोनवर बघ, बोल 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 की तू.
आमची दीदी लग्न झाल्यावर मात्र इथं राहिलेली आहे, मलाच राहायला भेटलं नाही लग्नानंतर इथं.
हो
कसा होता इथला एक्सपिरियन्स दीदी?
खूप छान, फ्रेश वातावरण, सगळी शांतता आणि निसर्गाच्या सानिध्यात राहायला भेटत होतं, खूप छान वाटत होतं.
हो,
ताई कसं वाटतंय गावाकडचं वातावरण?
खूप छान. करमत इथे जास्त लातूरपेक्षा.
एडिट करते आहे तुला.
विरू
रणू घरी बस की जरा.
इकडे बोल, व्हिडिओ बोल.
हो हो, कोणी बी नाही म्हणून.
या गावाकडच्या घरी राहिला मग. हॅलो एव्हरीवन.
मन हॅलो एव्हरीवन.
ए म्हणा.
विरू आमचा बघा कसं करतोय,
त्याला गावाकडचं घर खूप आवडतंय.
बघा किती छान पळतोय त्यानं.
होय ग, इथले काच कधी नेले का? तवाच नेले.
तो
पहिल्याच का?
विरू बघा आमचा कसा फिरतोय, एक नंबर.
वीरू कसं
विरू व्यायाम पण करते बघा कसा व्यायाम करलेला आहे तो,
कुणाचं बघितलंय मी?
एक नंबर विरूचा व्यायाम.
मुलग्याला थांबायचं आहे. थांबलेलं का आजी?
कसं करतात ना मुलगा बघा ना, व्यायाम कसा आहे.
बापरे बघा किती खतरनाक व्यायाम करलेला विरू आमचा. हम्म बघा बघा केस हलवून दाखव.
केस उडवून दाखवतो, केस उडवून दाखव.
स्टंट. तर असं होतं आमचं गावाकडचं घर. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्याबद्दल अधिक जाणून घ्यायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.